So hello friends, good morning. चला तर मी आता आदिराला स्कूलमध्ये सोडून आले. आल्यानंतर हे बघू शकताय सगळं, इकडे बघू शकताय सगळा घरामध्ये पसारा आहे. तर हे फक्त आदिरा यायच्या आतमध्ये मला इकडे आवरायचं आहे. पूर्ण घरामध्ये पसारा आहे. कपडे इकडे मशीनला लावायचे. कट्ट्यावरती थोडा कमी पसारा आहे आज, परंतु इकडे खाली भांडी आहेत ती लावायचे. फायनली बघू शकताय आज पावसाने जोरात अशी सुरुवात केलेली. म्हणजे आता एक आठ दिवस होता पाऊस, बारीक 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 पडत होता, पण आज चांगला जोर धरलेला आहे. मी आज आदूला सोडायला तर छत्री घेऊन गेले नव्हते, तर मी घरी आल्यानंतर एकदम जोरात चालू झालेला आहे पाऊस. तर एक मिनिट तुम्हाला दाखवते. तर बघू शकताय बरोबर साडे अकरा पासून पाऊस चालू झालेला आहे आणि जोर आहे पावसाला. म्हणजे एक चार पाच दिवस पाऊस कमी होता, पण पावसाला खूप जोर आहे. तर चला हे सगळं असं आता पडलेलं आहे काम. इकडे मला ताक फिरवून घ्यायचं आहे, लोणी काढायचं आहे. हे सगळं व्यवस्थित आदू येईपर्यंत करायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे त्यात ह्या सगळा डीमार्टचा बाजार आणून ठेवलेला आहे, हा पण व्यवस्थित अरेंज करून ठेवायचा आहे. त्याचा पण व्हिडिओ मी बनवेन तुमच्याबरोबर, मी काय डीमार्टमधून काय काय ग्रोसरी कशी शॉपिंग करते. आणि ह्या चार महिन्यासाठी मी म्हणजे चार महिने पावसाळ्यामध्ये कुठेही बाहेर आपल्याला जायला लागू नये असा मी स्टॉक म्हणजे ग्रोसरी घेऊन सगळी ठेवते, किराणा माल सगळा. तर इकडे आता झोपाळ्याचा बघू शकताय चांगल्या प्रकारे वापर होत आहे टॉवेल सुकवण्यासाठी. आणि इकडे बघू शकताय आता हा पाऊस, इकडून जरा छान वाटतं बघायला पाऊस, असं बसून घरात बघायला छान वाटतं, पण पावसामध्ये गेल्यानंतर चिखल भिजणं वगैरे मला एवढं काही आवडत नाही. पण चला फायनली हॉलमध्ये जास्त पसारा नाही आहे, फक्त इकडे आजूची खेळणी ती पण तिनं व्यवस्थित करून ठेवलेली आहे. इकडे बसायचं जागेला थोडं तिनं साहित्य सगळं काल ठेवलेलं होतं ते सगळं आता आवरायचं. तर चला घर आवरायच्या आधी म्हटलं तुम्हाला मी आदि आदिराला म्हणजे आदिरावरती कुत्र्याने हल्ला केला होता ते व्हिडिओ मी टाकलेलंच आहे. तर भरपूर मला व्हॉट्सअपला पण मेसेज आले, इंस्टावरती पण म्हणजे यूट्यूबचे व्हिडिओ बघून इंस्टावरती मला कमे मेसेज आले, व्हॉट्सअपला पण आहे, आदिरा व्यवस्थित आहे काय, तिला काय झालं नाही काय, ती घाबरली आहे काय. तर सगळ्यांना तिकडे मी रिप्लाय दिलेला आहे. Thank you तुम्ही सगळ्यांनी म्हणजे मला माझी विचारपूस केली माझ्या मुलगीची.
तर त्याचं काय झालं आहे, सी सी टी व्हीमध्ये रेकॉर्डिंग झालेलं आहे. मला तेच बघायचं होतं, कारण सी सी टी व्ही आमच्या इथले खूप आधी बसवले आहेत आणि त्याचा मेंटेनन्स ठेवला नसल्यामुळे थोडे ते म्हणजे कुठले चालू आहेत कुठले बंद आहेत हे मला कन्फर्म माहीत नव्हतं. त्यामुळं मी लगेच तुमच्याबरोबर तो सी सी टी व्हीमधला व्हिडिओ शेअर केला असता. पण मी लगेचच मला आदिरा सांगत होती की मम्मा काय केलं नाही, कुत्र्याने वगैरे काय म्हणजे असं धरलं नाही पकडलं नाही सांगत होती. पण मला दोन तीन दिवस असं तिच्यावर विश्वासच बसत नव्हता, म्हणजे ती ह्या बाजूला होती तेव्हा ती मला दिसत नव्हती. त्यामुळं मला सी सी टी व्ही बघायचंच होतं स्वतःच्या डोळ्याने, कारण उगाच रिस्क रिस्क घ्यायला नको, कारण कुत्र्याचं चावलेलं वगैरे खूप डेंजर असं, जरी नख जरी लागलं, दात जरी लाग दात जरी लागला तरी खूप डेंजर असतं. त्यामुळं मी ते हे म्हणजे सी सी टी व्हीमध्ये बघूयाच म्हटलं. तरी luckily C C T V जे ती जिथं होती ते दोन चालू होते व्यवस्थित कंडिशनमध्ये, ते क्लिअर दिसलेलं आहे. त्याचा व्हिडिओ पण मी ह्या व्हिडिओमध्ये शेअर करेन तुमच्याशी की कुत्र्यांनी ह्या मुलांची काही चूक नसताना कसा त्यांच्यावरती अचानक हल्ला करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे ही लहान छोटी छोटी मुलं ह्याने त्या कुत्र्यांना काही न केलं, म्हणजे काहीच ह्या मुलांनी केलं, ती गप्प शाळेवरून येत होती तर सुद्धा कशी म्हणजे पावसाळ्यामध्ये कुत्र्यांचं काय कंडिशन असते आणि ते बघून तुमच्या लक्षात येईल की आपल्या पण मुलांना आपण कशी काळजी घेतली पाहिजे. तर मला खूप मेसेज आले, म्हणजे मला शक्यतो आता एवढे व्हिडिओज टाकते खरं मला यूट्यूबवरती कोणी जास्त कमेंट करायला बघत नाही, पण तेच यूट्यूबवरती बघून मला इंस्टावरती इंस्टावरून ज्यांनी यूट्यूबला फॉलो केले किंवा व्हॉट्सअपवरून फॉलो केले अशा माझ्या मैत्रिणी वगैरे आहेत, त्यांनी मला इंस्टावरती मेसेज केले, फे ह्याला व्हॉट्सअपला पण खूप मेसेज आले की मुलगी व्यवस्थित आहे का, तिला काय झालं नाही का. तेच ती व्यवस्थित म्हणजे माझी पण शंका मला दूर करायची होती. मग मी तो सी सी टी व्हीमधला व्हिडिओ मिळवला, तुमच्याशी मी शेअर करेन कशा प्रकारे काय झालं होतं ते. चला, आज आहे शुक्रवार, तर दोघीही गेलेले आहेत स्कूलला, तिला सोडून आले मी. तर आज पावसाने खूपच जोर धरलेला आहे. आता घरातलं सगळं आवरायचं आहे माझं. आणि मी आता हे चार महिन्यामध्ये जो किराणा स्टोअर करून ठेवते डीमार्टमधून, ते डीमार्टचा हाऊलचा व्हिडिओ पण तुमच्याशी मला लवकर लवकर शेअर करायचा आहे, तो मी उद्या करेन तुमच्याशी शेअर. तर चला कंटिन्यू राहा माझ्यासोबत माझ्या व्लॉगमध्ये.
तर बघू शकता मंगळवारी सतरा तारीख सतरा जून आणि दुपारी दोन वाजता हे आमची मुलं स्कूलवरून येताना ते आमच्या पार्किंगमध्ये किती कुत्रे येऊन बसलेले आहेत. आणखीन अगदीच तो प्रियांश आहे तो तिथे उभारला आहे आणि आदिरा इकडे पळत आली ह्या साईडला. तोपर्यंत मी तिथं पोहोचले. तर आम्ही तिथे नसतो तर काय झालं असतं अशी कल्पनाही करू वाटत नाही आहे, पण देव पाठीशी होता. आणखीन थोड्याशा अंतरामुळे वेळ चांगली असल्यामुळे अनर्थ टळलेला आहे. तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या लक्षात आलेच असेल की आपण आपल्या मुलांची किती काळजी घेतली पाहिजे, त्यांच्याकडे दुर्लक्ष नाही केलं पाहिजे, हल हलगर्जीपणा नाही केला पाहिजे. तर खूपच वेळ चांगली होती, त्यामुळे अनर्थ खूप टळलेला आहे. आणखीन म्हणून तुमच्याशी हा व्हिडिओ शेअर करूया म्हटलं मी. तर चला, माझं राहिलेलं रुटीन सगळं मी करून घेते.
कण दहा मिनिटात फरशी पुसून घेते. दोन वाजलेले आहेत, आधीला आणायला जायचं आहे. तर चला ओके, नंतर भेटू, बाय. चला स्कूलवरून फोन आला नाही, खूप फोन आला स्कूलवरून. हाय फ्रेंड्स, तर
हॅलो फ्रेंड्स, तर मी स्कूलमधून आलेला आहे.
आज आमची एक सरप्राईज आहे. हो, आदिरासाठी एक सरप्राईज मागवले आहे. बसा खाली, खाली बसा. ओके, हा क्लच लाव थोडा. हा, तर आदिरा आली आहे आता स्कूलवरून. आणखीन ती दररोज स्कूलला जाताना थोडं मला त्रास देत आहे, थोडी रडते, जाणार नाही म्हणते. तर ती स्कूलला जावी म्हणून मी तिच्यासाठी एक सरप्राईज मागवलेला आहे, छान असं.
ओके.
मग म्हणजे ते बघितल्यानंतर ती खुश होईल आणि स्कूलला दररोज जाईल. ओके, सो चला आपण आता आदिराला देऊ सरप्राईज.
ओके.
ते मिळाल्यानंतर दररोज स्कूलला जाणार ना?
हो. हा.
प्रॉमिस?
हा.
प्रॉमिस.
प्रॉमिस.
ओके चला, तर चला आता आपण आदिराला सरप्राईज देऊ. नको, इथंच थांबा थांबा. वन टू थ्री, घंटा. मी आदिरासाठी छान असं एक गिफ्ट मागवलेलं आहे.
हो.
काय आहे बघू शकताय तुम्ही. हा आहे मोठा बर्गर. खा ह्याला, खा बर्गर.
हो. आणि
तर चला आता मी हे तुम्हाला काय आहे दाखवते.
थांबा थांबा, इथं दाखवते तुम्हाला.
हा हा ओके, थांबा, आधीला दाखवणार आहे. इथेच बसा. हा दाखवा काय काय आहे. तर हा आहे बर्गरच्या आकाराचा टिफिन बॉक्स. तर बघू शकताय इकडे हा एक चपाती ठेवण्यासाठी डब्बा आहे, त्याला वरती त्याला असे एक प्लेट आहे, ह्याच्यात हे असे चमचे ठेवायचे फ्रूट खाण्यासाठी.
बघा. चमची.
आणखी इथे एक त्याला डिश आहे, ह्याच्यामध्ये भाजी वगैरे तुम्ही ठेवू शकता किंवा ह्याच्यामध्ये भाजी ठेवू शकताय किंवा इथे चपाती ठेवायची.
आणि ना ह्यातनं
थांब थांब एक मिनिट. इथे भाजी ठेवायची, इथे वरती चपाती आणि इथे थोडे फ्रुट्स, आणखीन फ्रुट्स खाण्यासाठी दोन असे छोटे चमचे, आणखीन हे असं बघू शकता किती. आणि हे असं ह्याला क्लिप्स आहेत. बाबू थांब ना दाखवते. ह्या बघा, अशा क्लिप्स लावल्या की हा डब्बा असा पॅक होतो. तर किती जवळून बघा तुम्ही,
बघा बघा
किती सुंदर आणि क्यूट आहे. तर आता आमच्या अधिरा टिफिन घेऊन उद्या छान अशी हसत स्कूलला ना.
जाणार जाणार हो छान.
आवडलं तुला बाबू? कसं आहे? ओके. तर आता असं रडायचं नाही स्कूलला जाताना. ओके, हम्म छान आहे, क्वालिटी एक नंबर आहे.
हो, आणि ना मिशो मधनं पण मागू शकता आपण.
ओ my God. तर हे आम्ही मागवलं आहे मिशोवरून. तर तुम्हाला ह्याची लिंक भेटेल. तुम्ही तुम्हाला लिंक हवी असेल आणि तुम्हाला तुमच्या मुलांना छान असं न रडता स्कूलला पाठवायचं असेल तर असं गिफ्ट करून तुम्ही तुमच्या मुलांना स्कूलला पाठवा हसत हसत. Okay, so bye bye.
अशी जर गरमागरम चपाती भाजी असेल तर मला चपाती भाजीबरोबर लोणची खायला खूप आवडतं.
Bye बाय.
तर माझ्याकडं सध्या आता अवेलेबल आहे आंब्याचं लोणचं. ते मी रामबंधूवाल्यांचं मोठीच भरणी आणून ठेवलेली आहे. पण आता हे बघा, तर हे आहे कारल्याचं, हे आहे करवंदचं आणि हे आहे लिंबूचं. तर अशी मी लोणची आणून ठेवते मार्केटमधून छान अशी उन्हाळ्यामध्येच मस्त असं पावसाळ्यामध्ये गरमागरम जेवणाबरोबर ही लोणची मी खात असते. मला सगळे प्रकार आवडतात लोणच्याचे, मिरचीचं लोणचं, गाजराचं, मुळाचं. तर अशा छोट्या छोट्या पॅकेटमध्ये मी आणून ठेवते. तर आपल्या तोंडाची चव जरा वाढते लोणच्यामुळे, जेवण पण जातं. तर असे छोट्या पाऊचमध्ये आणून ठेवलेले आहेत. आणि इकडे हे रामबंधूचं एकदमच जास्त क्वांटिटीमध्ये आणून ठेवलेलं आहे. ते असं मी छोट्याशा भरणीमध्ये काढून लागेल तसं खाते. चला मी आता हे घेते लिंबूचं लोणचं, माझं ऑलवेज फेवरेट. तर थोडं घेतलं येतं. तर आता हे पॅक असं भरणीमध्ये ठेवायचं, पावसाळ्यामध्ये थोडी हवा लागते. तर एक नंबर असं मस्त आंबट गोड. एवढ्याशा जेवणाबरोबर थोडं लोणचं असेल, जेवणाची चव छान लागते. तर चला मी माझा लंच करून घेते. आता पावसामुळे गेलेली आहे लाईट, तर सगळं वातावरण पण असं काळं काळं झालेलं आहे. पाऊस आहेच बाहेर, मगाशीच आलेला आहे जोरात. तर इकडे बघू शकता आदिराला पण लोणचं आवडतं. तर आज आमचा हा लंच आहे, बटाट्याची भाजी, डाळ बटाटा, लिंबूचं लोणचं आणि चपाती. तर आदून शाळेमध्ये अर्धी चपाती खाल्ली होती, आता ही माझ्यासोबत परत आणि छानशी चपाती भाजी खाणार.
झोपणार.
ओके, तर चला.
आणि मग आमची दीदी येणार.
तुम्हाला पण कोणाकोणाला लोणचे आवडतात खायला नक्की सांगा. मला खूप लोणचं आवडतं, सगळ्या प्रकारचे आवडतात. तर
हम्म.
आदिरा स्कूलवरून आल्यानंतर मी जेवते, त्यामुळे जेवायला मला अडीच वाजता दररोज. जेवल्यानंतर हिला लगेच झोप येते. काय झालं बाबू? तर ही माझं बाळ झोपतं जेवल्यानंतर. मग उठल्यानंतर छान असं परत खेळ मांडतं सगळ्या घरातून, ते खेळणे बघू शकताय.
हम्म.
हम्म. तर पाऊस पण खूप आता चालू आहे आज. आणि आता इकडे आम्ही करतो आमचं जेवण. So bye bye.